आज नवरात्रीचा सातवा दिवस, कालरात्री देवीचा दिवस. तिचं रूप रौद्र, भयानक आणि अंधारासारखं काळं आहे. पण ती शुभंकर आहे, कारण तिचा क्रोध वाईट दृष्टींसाठी आहे, भक्तांसाठी नाही. कालरात्री म्हणजे काळोखावर राज्य करणारी. जिथे जिथे अज्ञान, भीती, अन्याय आहे, तिथे ती अंधाराचा नायनाट करते.
Hi, this is Advocate Neeraja Suhas Ambade. आज 15 वर्ष या प्रॅक्टिसमध्ये मी बरेच केसेस हँडल केलेत, सिव्हिल, क्रिमिनल आणि फॅमिली केसेस पण हँडल केलेत. महिलांच्या बरेचसे कायदे आहेत, डोमेस्टिक व्हायलन्स आहे किंवा 498 आहे, बाकीचे जे कायदे बनवलेले आहेत त्या महिलांना संरक्षण करतात. माझं कामच हे आहे की निष्पाप लोकांना वाचवायचं आणि चांगल्या दर्जाचं इथे त्यांना न्याय मिळवून द्यायचं. कालरात्री देवीच्या स्वरूपात काम करण्याची जी आम्हाला शक्ती मिळते, तोच या पेशाचा एक सार आहे असं मला वाटतं.